भारत माता की जय. आज या प्रसिद्धीसाठी मला इथं बोलवल्याबद्दल मी कंपनी सर्व पत्रकार मेंबर्स आणि स्पेशली पॅराऑलिम्पिक स्विमिंगचे अध्यक्ष राजाराम घाट ही इथं उपस्थित आहेत. म्हणजे आमची जी कमिटी आहे सगळी, आतापर्यंत हे स्पोर्ट्स चालू आताच नाही, 1968 पासून हे पॅरालिम्पिक्स गेम चालू झाले. हे गेम्स चालू, हँडिकॅप जे स्पोर्ट्स चालू केले हे विजय मर्चंट यांनी सगळ्यात पहिल्यांदा भारतात स्पोर्ट्स चालू केले. तेव्हापासून राजाराम घाट छोटासा मुलगा असताना तेव्हापासून मी त्यांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आणि भारतामध्ये मी ऑलिम्पिकला वर्ल्ड रेकॉर्ड सगळं करून सगळे हे केले. पण मला चॅलेंज करणारा इंटरनॅशनलमध्ये नाही, पण भारतामध्ये हा एकटाच घाग म्हणून आहे. त्यांनी आता पण बरंच एवढी लाईफमध्ये जोर लावून हे केलं की पेटकरला एकदा हरवायचं, पण ते काही जमलं नाही. पण पुढल्या त्यांना पण आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी शिवछत्रपती अवॉर्ड दिलेले आहे. आता मेन मुद्द्याचं म्हणजे ही जी कमिटीने कुंभार साहेबांनी जे लोगो बनवून आपल्या पुढं 5 गेम्स चालू करून ऑलिम्पिकला आहे. पूर्वी काय असं कसं असायचं की हँडिकॅपला कोणी विचारलं ए लंगडे ए पागडे असं चिडवत होते. आता तसं काही भारतामध्ये आता तसं राहिलं नाही. आता सगळे जे आहेत अपंग वगैरे त्यांना विकलांग म्हणून. पहिलं तर एकदम काही कसंही बोलत होते, आता तसं नाही. भारत आता प्रथम देश झालाय जो की जगामध्ये अपंग लोकांना काहीतरी रिस्पेक्ट होते. आता सध्या तुम्ही काही लोकांनी आता चंदू चॅम्पियन माझा पिक्चर बघितला असेल तर त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहिती. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे आतापर्यंत भारतामध्ये आपलं भारत पाठीमागं का राहतो ते एक सांगायचं म्हणजे उद्देश असा की फेडरेशन्स जे खेळ चालू होतात तर ते चांगल्या चांगले, जिथं चांगले कोच आहेत तिथं स्टुडंट नाही, स्टुडंट चांगले आहेत तिथं कोच नाही, अशी आपल्या भारताची परिस्थिती आहे. पण आता तसं राहिलेलं नाही. आता अकॅडमी हे बनायला लागले, चांगल्या तरुण लोक सगळ्यांना मदत करायला लागले. पण अकॅडमी बनवून हे काय फक्त सिटीमध्ये बनवतात, हे रुरल एरियामध्ये बनवलं तर लोकांना त्यामध्ये स्पोर्ट्समॅन तयार आहे. आता जे हे असोसिएशननी ऑलिम्पिकसाठी तयारी केली आहे, त्यामध्ये हे करत आहे. तर माझा पण या फेडरेशनचा उद्देश काय की माझा चंदू चॅम्पियन पिक्चर बघून एक भारताने अपंग लोकांनी 29 मेडल आणले होते. तर मी गेल्या टायमापासून दिल्लीला जे आग्रह केलं की 50 गोल्ड मेडल्स आपल्या अपंग लोकांनी आणावं आणि त्याच्यासाठी आता हे कुंभार साहेबांनी पण आता असोसिएशन चालू केले. तर मी बोलल्याप्रमाणे भारतामध्ये अनेक संस्था जे पॅरा कमिटीला मंजूर करून हे केलेले आहे, त्या टीम्स हे करायला लागले. आणि माझा जास्त उद्देश हे नाही की भारताला जसं मी भारताला पहिलं गोल्ड मेडल ऑलिम्पिकच्या भारताला घेतलं, त्या टायमाला जी खुशी करून देशाला नाव उंच केलं, तसं आपण सगळ्यांनी प्रसिद्ध. आता मी हे जे मेडल लावून कशासाठी येतो की लोकांनी हे मेडल्स बघावे. आता यात एवढे प्रसिद्ध आहे, पद्मश्री किती लोकांनी आज बघितले, ऑलिम्पिकचं गोल्ड कोणी बघितले, पेशवे अवॉर्ड सुरू येते. तर माझ्याकडे इतके पदक आहेत की जे ज्याला मी आता घरी एक छोटंसं म्युझियम बनवलंय. तर आपण सर्वांनी कधी बी ऑलिम्पिकचं गोल्ड मेडल, जसं गोल्ड मेडल.
नमस्कार, मी अजय जगताप, आर्यन ग्रुप ऑफ कंपनीतर्फे AGC sport यांच्यातर्फे आम्ही आत्ता म्हाळुंगे येथील छत्रपती शिवाजी क्रीडा संकुलामध्ये 11 ते 18 ऑगस्ट रोजी पॅराऑलिम्पिक ऑर्गनाईज केलेल्या आहेत. त्या संदर्भातील सर्व माहिती आपल्याला कुंभार सर देतील.
आकाश कुंभार, मी खेल उत्सव या स्पर्धेचा चेअरमॅन आहे आणि ह्यामध्ये पहिल्यांदाच AGC sports यांच्या आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीज यांच्या पुढाकाराने व Paralympic Committee of India, Parashooting Association of India यांच्या मदतीने आणि यांच्या मान्यतेने 11 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट या कालावधीत श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी येथे खेल उत्सव या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनासाठी सर्व मदत जी आहे ती AGC sports आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीजनं केली, त्यांचे खूप खूप आभार. ह्या स्पर्धेमध्ये पॅरानेमबाजी, पॅरा जलतरण, त्याच्यानंतर पॅरा ॲथलीट्स आणि व्हीलचेअर बास्केटबॉल असे खेळ होणार आहेत. या स्पर्धेचा मुख्य उद्देश म्हणजे 2036 जे ऑलिम्पिक भारतात होऊ शकतं त्या दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल आहे. त्यामध्ये जसं आमचे सर आहेत मुरलीकांत पेटकर सर, त्यांचं जे स्वप्न आहे 50 मेडलचं, ते पूर्ण होण्याच्या उद्देशानं या स्पर्धेपासून एक पुढे पाऊल पडत आहे. या स्पर्धेमधनं नुसती स्पर्धा होत नाही आहे, या स्पर्धेतनं पॅरानेमबाजी संघाच्या भारतीय संघाची पॅरानेमबाजी भारतीय संघाची निवड होईल. त्याच्यामध्ये अल ऐन दुबई येथे विश्वचषक होणारे पॅरानेमबाजीचं, त्यासाठी भारतीय संघाची निवड होईल आणि ह्या दुबई दौऱ्याचा संपूर्ण खर्च जो आहे तो केंद्र सरकार करणार आहे. खेळाडूंना कुठलाही खर्च करायचा नाही आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून दुबई दौऱ्याचा खर्च होणार आहे. या स्पर्धेमध्ये डबल गोल्ड मेडलिस्ट अवनी लेखरा, कांस्य पदक विजेत्या मोना अगरवाल, कांस्य पदक विजेत्या रुबीना फ्रान्सेस, त्याच्यानंतर टोकियो सिल्वर मेडल व कांस्य पदक मेडल विजेते मनीष नरवाल यांच्यासारखे 16 ऑलिम्पिक खेळाडू सहभागी होणार आहेत. तसेच पूर्ण देशभरातून 600पेक्षा अधिक खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आतापर्यंत 250 लोकांनी नोंदणी केलेली आहे. व मुरलीकांत पेटकर सर यांचे खूप खूप आभार. आणि पॅरा जलतरण जे आहे ते आमचे मुंबईहून जे शिवछत्रपती पुरस्कार विजेते राजाराम घाग सर आले ते पाहणार आहेत.
जी भारतात पहिल्यांदाच अरेंज करतोय आपण. या गेमसाठी आपल्याला पूर्णपणे जो मान्यता प्राप्त आहे ती Para Committee of India, Paralympic Committee of India, AGC Sports आणि पॅरा शूटिंग टार्गेट असोसिएशन पूर्णपणे स्पर्धा होत आहे. या स्पर्धेची पूर्णपणे डिटेल्समध्ये माहिती आकाश कुंभार सर आपल्याला देतील.
नमस्कार. खेलोत्सव ही स्पर्धा आपण पहिल्यांदाच पुण्यामध्ये घेतो आणि भारतामध्ये सुद्धा ही पहिल्यांदाच होते. त्याच्यामध्ये para swimming, para shooting, para athletics आणि व्हीलचेअर बास्केटबॉल असे 4 इव्हेंट होणार आहेत.
मी कपिल मिसाळ या पॅरा खेलोत्सव कमिटीचा एक सदस्य म्हणून या ठिकाणी काम पाहत आहे. खरं तर आपल्याला जे संस्थे जे आमचे आकाश कुमार जे आहेत, या स्पर्धेचे जे चेअरमन म्हणून काम पाहतात आहेत, त्यांनी आपल्याला या खेळाबद्दल सर्व माहिती दिलेली आहे. परंतु आज विशेष करून उपस्थित असलेले आपल्या भारत देशाचे पहिले पॅराऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते.